नमस्कार, मी आपुलकी विवाह संस्थेचा संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड. आपण आज एका नवीन विषयावरती मुला मुलींना, लग्नाच्या मुला मुलींना मार्गदर्शनासाठी एक नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर आजचा विषय असा आहे की स्वप्न आणि वास्तव. स्वप्न म्हणजे काय आणि वास्तव म्हणजे काय? आज मुलं किंवा मुली लग्नासाठी विवाह संस्थेत शंभर टक्के जातात, विवाह संस्थेमध्ये नोंदणी करतात, पण नोंदणी केल्यानंतर त्यांच्या स्वप्नाच्या मागण्या सुरू होतात. वास्तवात जगायला शिकत नाहीये. स्वप्नात मुलगी सुंदर असावी अशी मागणी करतात मुलं. मुलगी प्रॉपर्टीवाला मुलगा, वेल सेटल मुलगा, ज्याचं घरी व्यवस्थित स्थावर मालमत्ता आहे असा मुलगा शोधत असत. हे स्वप्न झालं. या स्वप्नाचा पाठलाग करताना मुला मुलींचं तारुण्याचं वय कधी निघून जाईल याचं भान त्यांना राहिलेलं नसतं. त्यामुळं लग्नाचा जवळजवळ अर्थ संपलेला असतो. तसंच वास्तव म्हणजे काय, तर जे आपल्याला स्वीकारतं, जे आपल्याला हो म्हणतं, ज्याचा आपल्याशी संबंध येतो, भगवंतानी त्यांनी भगवंतानी आपला जोडा बनवलेला आहे. अशा भगवंतानी एखादी मुलगी एखाद्या मुलापर्यंत होकार म्हणून जर मिळाली तर त्या मुलीला पुढं सरकून, मुलाने पुढे सरकून तिच्याशी विवाह बंधनात अडकणं हे वास्तव आहे. पण हे असं न करता मुलं मुली स्वप्नाच्या दुनियेत, मुला मुलींच्या आईवडील स्वप्नाच्या दुनियेत फिरतात. स्वप्न म्हणजे लग्न नाहीये. स्वप्न हा एक सकाळी उठल्यानंतर भंग होणारा हा काळ आहे. जसं आपण रात्री झोपल्यानंतर काही स्वप्न पाहतो, ही स्वप्न पाहताना खूप आनंद मिळतो, पण सकाळी उठल्यानंतर ते वास्तवात नसतं. तर वास्तवात आपण कुठेतरी पडलेलो असतो, कुठेतरी अडकलेलो असतो, कुठेतरी आपल्याला लागलेलं असतं. हे वास्तव आहे. हे वास्तव स्वीकारण्याचा प्रयत्न करा, हे वास्तव अवलंबण्याचा प्रयत्न करा आणि लग्न ठरवून आनंद घ्या लग्नाचा आणि लग्न संस्थेचा आनंद घ्या. पुढची पिढी तुम्हाला जन्माला घालायची, पुढची पिढी वाढ करायची, याच याच्यासाठी लग्न असतं, याच्यासाठी हा सर्व अट्टहास असतो. ते विसरून स्वप्नाच्या दुनियेतनं बाहेर पडा आणि वास्तवाच्या दुनियेत जगायला शिका. हीच माझी आजच्या तरुण पिढीला, मुला मुलींना, मुला मुलींच्या आई वडिलांना, नातेवाईकांना कळकळीची विनंती आहे. स्वप्नातनं बाहेर पडा, लग्न ठरवा. नमस्कार.